जुना प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मंजूर डीपी रस्त्याबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना राजश्री चव्हाण यांच्याकडून स्मरणपत्र देण्यात आलं.
दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना जुना प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मंजूर डीपी रस्त्यांबाबत माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी पत्र दिलं होतं. मात्र अद्यापपर्यंत या कामांना मंजुरी का मिळालेली नाही अशा आशयाचं स्मरणपत्र त्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना त्यांच्या सोलापूर दौऱ्यात दिलं. प्रभाग क्रमांक सव्वीस ब मधील विविध रस्त्यांबरोबरच इतर अन्य प्रश्नांसंदर्भात देखील या निवेदनात उहापोह करण्यात आला होता. दरम्यान या संदर्भात आता स्मरणपत्र देण्यात आल्यानं लवकरच मंजूर डीपी रस्त्यांचं काम सुरू होईल आणि जुळे सोलापूरकरांचा प्रश्न कायमचा सुटेल अशा भावना यानिमित्त भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.